नमस्कार, Tuhi re majha mitwa या सिरियलचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करून तुमचे प्रतिसाद माझ्यापर्यंत पोहोचवा. आज आपण पाहत आहोत इथे आपली ईश्वरी सांगण्याचा प्रयत्न करत आहे अर्णवला की मी तुम्हाला आता माझ्या नवऱ्याचं स्थान दिलं आहे, तर आपल्या दोघांमध्ये जे काही काठी वगैरे आपण ठेवून झोपायचो त्याची आता गरज नाही, माझा पूर्ण विश्वास आहे तुमच्यावरती, असं म्हणत ती तिच्या मनातल्या गोष्टी ओठांपर्यंत आणून पुन्हा एकदा तिथेच थांबवते आणि चला बरं झोपा असं म्हणत ती लगेच झोपून घेते. खरं तर तिला सांगायचं होतं मी तुमच्यावर प्रेम करायला लागले. इथे अर्णवलाही असं सांगूशी वाटतं, पण तिला काय वाटेल, तिला वाईट वाटेल ह्या भीतीने तोही तिला सांगत नाही का माझंही तुझ्यावरती प्रेम आहे. आणि दोघंजणं पुन्हा एकदा त्याच ठिकाणी थांबतात. पुढे आपल्याला सकाळी सकाळी असं पाहायला मिळणार, सगळेजण नाश्त्याच्या टेबलवर बसलेले असतात. त्याच वेळेला वल्लवी सकाळी सकाळी कुठे चालली म्हणून आकाश विचारू लागतो, आई तू कुठे चालली? तर ती सांगू लागते, लावण्याला फार वाईट वाटत आहे, ती तिच्या मम्मीकडे USला चालली आहे, कुणाचं काही ऐकायला तयार नाही, अचानकच निघाली आहे, बिचारी खूप रडत आहे. तितक्यात लावण्याचा फोन येतो, कमी निघते, तर ती म्हणते थांब जाऊ नको, मला माझ्याशी भेटल्याशिवाय बोलल्याशिवाय, असं म्हणत ती आता लावण्याच्या घरी गेलेली आहे. इकडे राकेशने लगेच लगबग सुरू केली आहे की आपण त्या भंगार विकण्याच्या विषयावरती बोललो होतो, तर त्या माणसाला बोलवायचं का? तर अंजली म्हणते हो हो नक्की बोलवा. आणि अर्णवला ती सांगू लागते, आपल्या सात्विक फॅशनवर एवढं मोठं संकट आलं, घरावर काही ना काही संकट येतच आहे येतच आहे. बरेच जण म्हणतात की भंगार वगैरे घरामध्ये ठेवल्यावर निगेटिव्हिटी वाढते. ही गोष्ट काही अर्णवला पसंत पडलेली नाही, पण आता आई म्हणते म्हणून भंगार विकायला तो परवानगी तिला देऊन टाकतो. आणि भंगार विकण्यामागे याचा काहीतरी हेतू आहे हे आता ईश्वरीच्या लक्षात येतं. भंगारवाल्याचा फोन येतो आणि तो घरी आलेला असतो, त्याला मग तो घेऊन स्टोअररूमकडे निघालेला असतो राकेश. आणि ही गोष्ट आता ईश्वरीला खटकत आहे, ती ना आता त्याचा पाठलाग करायचं ठरवते. त्याच्या मागे मागे तीही निघते आणि प्रत्येकजण आपापल्या कामामध्ये व्यस्त असतं. पण आता हा काय बोलतोय हे ऐकण्यासाठी त्याच्या मागावरती ईश्वरी गुपचूप गेलेली असते. तिथे तो सांगत असतो, हे सगळं सामान आहे ना अँटिक आहे, 4-5 लाख रुपये तरी भेटतील. तूही चोराचा आहे मला माहिती आहे, तुला माहिती आहे चोरीचं सामान कुठे आणि कसं विकायचं, आणि आता तुला मी सांगतोय तसं करायचं. ह्या सामानाच्या बदल्यात मला 3 लाख रुपये पाहिजे, तेही कॅश, नाहीतर माहिती आहे ना मी काय करू शकतो, असं म्हणत त्याच्या खांद्याला जोरात दाबू लागतो, त्याला धमकवू लागतो. आणि ईश्वरी हे सगळं पाहत असते. अच्छा, आता हे 3 लाख रुपये कमवण्यासाठी हा सगळं सामान विकतोय हे ईश्वरीच्या लक्षात येतं, कारण अंजलीताईचं बँक अकाउंट अर्णवने ताब्यात घेतले, त्याला पैसे उकळता येत नाही आहे ना, म्हणून त्याने ही नवीन युक्ती काढलेली आहे हे तिच्या लक्षात येतं. आणि ती घाई गडबडीत लगेच अर्णवला सांगायला त्याच्या खोलीकडे जाते. अर्णव कामात असतो, त्याला ती सांगत असते की तुम्हाला माहिती आहे का भंगार विकण्यामागे राकेशचा काय हेतू आहे.
3 लाख रुपये तो त्या भंगारला विकून, अँटिक वस्तू विकून कमवत आहे. हे ऐकल्यानंतर लगेचच व्हॉट असं म्हणत अर्णव चटकन उठतो. आता तर सोडणारच नाही. तर ती म्हणते थांबा थांबा, असं करू नका, त्याला थांबवू नका, आता मी नवीन एक युक्ती काढली आहे. तर तो म्हणतो काय युक्ती काढली आहे? तर ती म्हणते 12 के ढेर. आता मीच सांगते त्याला, चांगला धडा शिकवते, भंगार विकून पैसे कमवायचे आहे ना, त्याच्या ह्या मनसुब्यांवरती कसं पाणी फिरवते. You don't वरी असं म्हणत त्याला ती, तुम्ही निवांत राहा, आता चांगला धडा मीच शिकवते, मला लढायचं आहे त्याच्यासोबत, तेही प्रेमाने, असं म्हणत ती आता भंगारच्या दिशेने निघालेली असते अंजली ताईला घेऊन. अंजली विचारू लागते की ह्या सगळ्या भंगारचे किती पैसे ठरले हो? मग राकेश सांगणार त्याच अगोदर लगेचच इथे ईश्वरी म्हणते ते भंगार आहे, निगेटिव्हिटी आहे, आपल्याला निगेटिव्हिटीचे पैसे पण नको, आपण ना हे पैसे वगैरे काही घ्यायचे नाही, हे भंगार ना दान करा, जे काही अँटिक वस्तू आहे त्या मंदिरांना संस्थेंना देऊन टाका. इथे भंगारवालाही चोरच, तोही खुश, मला एवढं भंगार लाखाचं गिफ्ट दान मिळतंय तर मी का नाही घेणार, तोही खुश. आता तोही आणि आता ईश्वरी जसं जसं सांगते तसं तशा गोष्टींना होकार देऊ लागतो. राकेश मात्र नकार देत असतो, त्याच्याकडे डोळे वटारून पाहू लागतो, असं काही करायचं नाही आणि माझा हिस्साही मी सोडणार नाही असं त्याला खुणवत असतो. पण भंगारवाल्याला आपली ईश्वरी म्हणते हे सगळं घेऊन जा, दान केलं आम्ही समजा, आणि राहिलं व्यवहाराचीच गोष्ट ना, तुमच्या खिशात किती पैसे? तर तो भंगारवाला म्हणतो 20-1 हजार असेल. तर ती म्हणते ह्या भंगारच्या बदल तेवढे पैसे देऊन टाका, म्हणजे व्यवहारही होईल आणि तुम्हालाही दान केल्यासारखं वाटणार नाही. तर तो भंगारवाला चटकन तिला पैसे काढून देतो 20,000 रुपये. तर ती ते 20,000 रुपये घेते आणि हे सामान उचलणाऱ्या मुलांना 5-5 हजार रुपये दान करून टाका, म्हणजे आपलं दानही होईल आणि आपल्याला व्यवहार केल्याचं मन समाधानही राहील. हे सगळं पाहून इथे मामा विचारतात अर्णवला, हे सगळं काय चालू आहे, हा काय प्रकार आहे, हा राकेशचा काहीतरी डाव दिसतोय. तर इथे अर्णव सांगतो हे सगळं ईश्वरी हँडल करते, तिला करू दे. अर्णव घरामध्ये निघून जातो आणि इकडे ईश्वरीने सगळे पैसे त्या माणसांना परत केलेले असतात. 20,000 रुपये त्या काम करणाऱ्या माणसांनाही देऊन टाकलेले असतात. आणि बघता बघता अंजली इथे ईश्वरीचं कौतुक करू लागते, किती हुशार आहेस गं तू, सगळं व्यवहारही केला आणि कोणाला काही कमी पडू दिलेलं नाही, दानही झालं, मला ना तुझं खूप कौतुक वाटतं, असं अंजली इथे ईश्वरीचं कौतुक करू लागते. आणि मग राकेशचा मात्र संताप होत असतो, त्या गाडीवालीला खुणाखुणा करत असतो, तू जायचं नाही हे सामान घेऊन, थांब इथे, आणि माझ्या व्यवहाराचं काय, माझेही पैसे आहे. पण इथे अंजली इथे कौतुक करत असते ईश्वरीचं, तिला घेऊन घरात जाते आणि बघता बघता तो भंगारवालाही पटकन भंगार घेऊन पळून गेलेला असतो. पण मामीची पेटीही त्या भंगारात गेलेली आहे हे आता कोणाच्या लक्षात आलेलं नाही आहे. आणि राकेशला बघता बघता चांगला चोप बसलेला आहे ईश्वरीच्या ह्या प्रकारामुळे. आता चवताळलेला राकेश पुढे काय करणार? आणि आपल्याला असे पाहायला मिळेल, इथे नाचत नाचत ईश्वरी रूममध्ये आलेली असते. तिला इतका आनंद झालेला असतो, चांगलाच धडा तिने ह्या राकेशला शिकवलं आहे. पण ना तिला ह्याही गोष्टीचं वाईट वाटतं की मी तुमच्या 3 लाखाला चांगलाच फटका पोचवला आहे, दान करून 3 लाखाचं नुकसान करून टाकलं. इथे ना ती वाईट वाटून घेत असते. तर तो म्हणतो मला माझे 3 लाख रुपये हवे आहे, तर तू काय कर, माझ्या ऑफिसमध्ये माझी पर्सनल PA म्हणून कामाला ये आणि ते पैसे फेड. मग तो हसू लागतो. खरं तर ताईसाठी काहीही माझं गेलं तरी चालेल, 3 लाखाची काय बात आहे, ताई आणि ताईच्या बाळासाठी एवढ्या पैशाचं दान तर मी नक्कीच करू शकतो ना. आणि इमोशनल झालेली आहे पाहून अर्णवला ती म्हणते खरंच ताई म्हणजे सर्वस्व आहे तुमचं. आणि तोही म्हणतो जशी ती माझी सर्वस्व आहे तसा तोही आहे. मग ईश्वरी खूप आनंदात आहे हे पाहिल्यानंतर तोही आनंदी होतो. तो खाली येतो आणि पाहतो की राकेश कुठे आहे. राकेश खरं तर भंगारवाल्याला फोन लावण्याचा प्रयत्न करतो, पण भंगारवाला काही केल्या फोन उचलायला तयार नाही आणि तो फोन उचलत नाही. ह्या गोष्टीचा संतापही त्याला होत असतो. त्यात अर्णव हसत असतो. अर्णवला हसताना पाहताना तोही संतापतो. ती त्याच्याजवळ जाऊन म्हणतो तुला वाटत असेल की माझ्या या छोट्या छोट्या गोष्टींनी मला तू नुकसान पोचवू शकतो, पण तसं काहीही होणार नाही, कारण मी ठरवलेलं आहे की आता आपण फक्त आनंदी राहायचं आणि माझ्याकडे ती सोन्याची कोंबडी आहे ना, तिचा वापर करायचा, तिचा वापर करून मी नक्कीच पैसे मिळवू शकतो. आणि तुलाही माहिती आहे तुझ्या बहिणीसाठी मी कोण आहे, आणि जर तू माझा जीव घेण्याचा प्रयत्न केला तर तुझ्या होणाऱ्या बाळा मामा भाचा जो कोणी आहे त्याचं तू पुन्हा एकदा अनाथ म्हणून कसं पालन करणार. एक तर तुम्ही दोघंही बहीण भाऊ अनाथ आणि मी जिवंत नसलो की तुझ्या बहिणीचा मुलगाही अनाथ. तर तो म्हणतो तू त्याची काळजी करू नको, तो अनाथ वगैरे काही होणार नाही जोपर्यंत त्याचा मामा जिवंत आहे. तिथे दोघंजणं बोलत असताना लगेचच अंजली येते. आजीला तुमच्याशी बोलायचं आहे असं म्हणत फोन यांच्याकडे देते. तर तुम्ही दोघंजणं काय विषयावर बोलत होतात अंजलीला प्रश्न पडतो. तर तो म्हणतो तुझा भाऊ माझ्या जीवावर उठला आहे. ती त्याच्याकडे पाहू लागते आणि मग हसू लागतात. असं काही नाही गं, चेष्टा केली असं म्हणत राकेश अंजलीला घेऊन घरामध्ये जातो. घरात इथे ना ईश्वरीला वाईट वाटतं की मी अजूनही माझ्या मनातली गोष्ट सरांना सांगू शकलेली नाही, कधी सांगू, आज सांगू का असा विचार करत असते. त्याच वेळेला संतापलेला अर्णव रूममध्ये येतो. राकेशचा तर जीवच घ्यावा वाटतोय असं बडबड करत असतो. आत्ता नको सांगायला असं तीही विचार करते, कारण त्यांचा मूड खराब दिसतोय. मग ती त्याला म्हणते मला तुमच्याशी एका विषयावर बोलायचं आहे, आपल्या संसाराचं काय? तर तो म्हणतो काय संसार संसार काय करायचं संसाराचं असं म्हणत तिच्यावरती तो जोरात चिडतो. खरंच यांना काहीच कळत नाही असं म्हणत ईश्वरी डोक्याला हात लावते. मामी घरी आल्यानंतर इथे ना आपली अंजली ताई सांगू लागते की आपण स्टोर रूममधलं सगळं भंगार सामान दान केलेलं आहे. ही गोष्ट ऐकल्यानंतर मामी काय अशी जोरात ओरडून उठते आणि उभी राहते. तुम्ही हे मला न विचारता केलंच कसं?
आणि स्टोर रूममधल्या माझ्या वस्तूंना तुम्ही हात लावलाच कसा? आणि ती लगेचच रूममध्ये जाते. तिथे पाहू लागते तिची महत्त्वाची जी पेटी होती ती गायब आहे. त्या पेटीला कोणी हात लावला? ईश्वरीवरती ती चिडू लागते, तू माझी पेटी दान कशी केली मला न विचारता? तर मामीला आता अर्णव विचारतो, त्या पेटीला तू इथे ठेवलंच का? तर ती म्हणते माझ्या पर्सनल गोष्टी होत्या त्या मला कुणालाही दाखवायच्या नव्हत्या म्हणून मी त्या इथे आणून ठेवलेल्या होत्या. इतक्या पर्सनल काय होत्या क्या त्याच्यामुळे तुम्ही एवढ्या संतापल्या आहे, त्या पेटीत नक्की काय होतं असा प्रश्न केल्यानंतर मामीला घाम फुटतो. चला तर मग पुढे काय होणार पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.